नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी अगदी पारंपरिक पद्धतीने नारळ नारळी भात कसा करायचा तो करून दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी अगदी मोजकं साहित्य लागतं घरातलंच. थोडंसं तूप आपल्याला फक्त लागेल आणि ओला नारळ हा एक वाटी घेतलेला आहे, एक वाटी गूळ आणि एक वाटी तांदूळ. ह्या सगळ्याचं प्रमाण समान घ्यायचं म्हणजे तो नारळी भात छान होतो. आणि तांदळाचे पदार्थ किंवा रव्याचे कणकेचे पदार्थ अगोड चांगले लागत नाहीत. बाकी तुमची आवड आहे, पण नारळी भात हा गोडच चांगला लागतो, कमी गोड असेल तर तो चांगला नाही लागत. तर हे सगळं समान आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे तांदूळ आता स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ भिजत ठेवायची गरज नाही आहे, फक्त धुवून घ्यायचे. एक जमलं तर एक पंधरा वीस मिनिटं आधी धुतले तर तो भात छान होतो. त्याच्यानंतर हे सगळं ऐच्छिक आहे. केशर घेतलेलं आहे मी, गरम दुधात घालून ठेवलं आहे. बदाम, काजू आणि थोडेसे बेदाणे घेतलेले. ह्याच्यातलं तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण आधी तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. आणि हा भात आपण कुकरमध्ये अगदी झटपट करणार आहे. तर त्याच्यासाठी एक चमचा मी फक्त तूप घातलेलं आहे. आता याच्यात आपण घालूया अगदी थोडीशी दालचिनी आणि एक दोनच लवंगा मी घेतलेले आहेत. भात आपला जास्त नाही आहे. आता हे थोडंसं फुललं की आपण याच्यामध्ये तांदूळ घालूया. धुवून ठेवलेत मी तांदूळ. आता हे तांदूळ तुपात छान एक दोन ते चार मिनिटं परतून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे मग मस्त असा खमंग भात होतो. त्याच्यानंतर एकीकडे मी दोन वाट्या पाणी ठेवलेलं आहे. हे एक वाटी तांदूळ होते तर दोन वाट्या पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. कुकरमध्ये भात करताना पाणी गरम नाही केलं तरी चालतं, पण गरम पाणी जेव्हा आपण घालतो तेव्हा मस्त भात असा फुलून येतो लगेचच. तर आता हे परतून झालंय. आता याच्यामध्ये मी आधण घालते. एक चिमूटभर मीठ घालूया आणि अगदी थोडासा लिंबाचा रस, म्हणजे आपला भात जो आहे ना तर तो छान असा मोकळा सुटसुटीत होतो. तूप आणि लिंबू घातलं की मस्त मोकळा भात होतो अगदी. तुम्ही पातेल्यात पण मोकळा भात करू शकता, पण कुकरमध्ये खूप झटपट होतो. आता तुम्ही जर शिट्टी करणार असाल तर दोन शिट्ट्या पुरेशा आहेत. मी हे आता बारीक गॅसवर असंच एक दहा मिनिटं ठेवते आणि मग आपण पुढची कृती बघूया. भात एकीकडे होतोय तोपर्यंत आपण गूळ आणि खोबरं शिजवून घेऊया. आणि त्याच्या आधी मी थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत तर ते थोडेसे गरम करून घेणार आहे, याच्यामध्ये तळून घेणार आहे. ड्रायफ्रुट्स आपले लगेचच तळले जातात, त्याच्यामुळे काळजी घेऊन तळायचे. हे बघा, बदाम छान फुलून आलेले आहेत.
थोडंसं तूप याच्या शिल्लक आहे, त्याच्यात आपण हे खोबरं आणि गूळ घालून घेऊ. यातला गूळ विरघळेपर्यंत फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. आणि लक्षात ठेवा, हे सारण फार वेळ शिजवायचं नाही. जर खूप वेळ शिजवलं आणि तो जर घट्ट झाला तर ते भातामध्ये नीट मिसळत नाही आणि भाताला छान गोडी येत नाही मग. त्याच्यामुळे फक्त गूळ हा व्यवस्थित विरघळेल एवढंच हे सारण शिजवायचे. गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि आपला कुकरची जेव्हा वाफ निघेल तेव्हा आपण त्याच्या पुढची कृती बघूया. हे बघा, असा छान मोकळा भात आपला झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. खूप सोपा सोपी पद्धत आहे ही. कुकरमध्ये अगदी मस्त मोकळा भात होतो आणि हा थोडासा गार झाल्यावर आणखीन मोकळा होतो. छान वास येतोय अगदी तुपाचा, लवंगीचा वगैरे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे केशराचं दूध आहे तर ते घालूया आधी. थोडीशी चिमूटभर हळद घातली तरी सुद्धा भाताला रंग छान येतो. आणि आता याच्यामध्ये आपण सारण सारण मिसळूया. जे तळून ठेवलेले ड्रायफ्रुट्स आहेत तर ते पण याच्यामध्ये मिसळूया. आता केशर घातलं की भाताला एक फार सुरेख असा वास येतो, त्याच्यामुळे शक्य असेल तर केशर नक्की वापरा नारळी भातासाठी. आता ह्याला फक्त आपण एक वाफ आणणार आहे, फार जोरात हलवायचं नाही, नाही तर मग त्याची कणी मोडते. अगदी एक दोन मिनिटं वाफ आपण आणायची आणि मग आपला नारळी भात तयार होईल. दोन ते तीन मिनिटं वाफ दिल्यानंतर मी गॅस बंद केला आणि लगेच हा भात खायला घ्यायचा नाही, एक दहा मिनिटं मुरू द्यायचा, म्हणजे मग तो छान अगदी चविष्ट लागतो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल, भात अगदी सोपा वाटला असेल करायला, तर मला कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.